झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
शहाद्यानजीक धवल घाटात ट्रकला लागली अचानक आग. आगीच्या लपेट्यात सापडलेला ट्रक रस्त्यावर उलटला. चालकाचे प्रसंगावधान, ट्रकमधील सर्व बैल सुखरूप. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा धडगाव दरम्यान असलेल्या धवल घाटात धावत्या ट्रकला अचानक आग लागली. पाहता पाहता पूर्ण ट्रक आगीच्या लपेट्यात सापडला. शेतकऱ्यांचे बैल घेऊन हा ट्रक शहाद्याहून धडगावकडे जात होता. धवल घाट परिसरातील उंच कडेवर पोहोचताच ट्रकने अचानक पेट घेतला. ट्रक पेटल्याचे चालकाच्या लक्षात येताच त्याने प्रसंगावधान राखून ट्रकमधील सर्व बैल बाहेर काढलेत. पेटलेला ट्रक रस्त्यावर उलटल्याने दोन्ही बाजूची रहदारी खोळंबून वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्यात. अचानक पेटलेल्या या ट्रकमुळे एक थरार बघायला मिळाला. प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, झेप मराठी, शहादा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.